नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
अल्पवयीन मुलीची छेडछाड, बजरंग दल झाले आक्रमक. इचलकरंजी शहरातील एका नामांकित शाळेत शिकत असलेल्या सातवीच्या विद्यार्थिनीचा त्याच शाळेत शिकत असलेल्या एका विद्यार्थ्याने शाळेमध्येच एका अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याचे उघडकीस आले आहे. सदरची माहिती मुलीने आपल्या वडिलांना सांगत वडिलांनी शाळेत धाव घेतली असता शाळेतील शिक्षक आणि मुख्याध्यापक यांनी उडवाउडवीची उत्तरे दिल्यामुळे वडिलांच्या मुलीच्या वडिलांनी सतर्क लाईव्ह न्यूज चे प्रतिनिधी नागेश हजारे तथा बजरंग दलचे सर्जेराव कुंभार, प्रवीण सावंत आणि रविकिरण हुकरे हुक्केरीकर यांच्याशी संपर्क साधला. यावेळी बजरंग दलाचे पदाधिकारी यांनी मुख्याध्यापक एस एस स्वामी यांची तातडीने भेट घेऊन संबंधित घटनेची पार्श्वभूमी जाणून घेतली तथा मुख्याध्यापक एस एस स्वामी यांना जाब विचारण्यात आले. यावेळी आम्ही संबंधित विद्यार्थ्याला आणि त्याच्या आई-वडिलांना बोलवून समज दिली आहे असे सांगितले. यावेळी बजरंग दलाचे प्रवीण सामंत यांनी त्यांच्याकडून हमीपत्र मागितले असता त्यांनी आम्ही या प्रकरणात कोणतेही हमीपत्र त्यांच्याकडून घेतले नाही आणि अशा प्रकारे पुन्हा होणार नाही याबद्दलचे कोणतेही हमीपत्र आम्ही सुद्धा देऊ शकत नाही असे उत्तर दिले. त्यामुळे बजरंग दलाचे प्रवीण सामंत आणि सर्जेराव कुंभार हे अधिकच भडकले आणि संबंधित विद्यार्थ्याच्या आईवडिलांना बोलवून घेण्याची तसदी धरली. परंतु मुख्याध्यापकांनी संबंधित मुलाच्या आईवडिलांना बोलवून घेण्यासही टाळाटाळ करू लागल्याने बजरंग दल यांच्याकडे शिक्षक तसे मुख्याध्यापक एस एस स्वामी यांच्या चांग चांगलेच धारेवर धरले. जर आपल्या शाळेत किंवा शालेय आवारात पुन्हा मुलींची छेडछाड झाल्याचे प्रकार उघडकीस आल्यास बजरंग दल कोणत्याचीही पर्वा न करता टोकाची भूमिका घेईल असे आवाहन यावेळी प्रवीण सावंत यांनी केले.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.